श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंहासनाधीश्वर पुतळा
महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 राजा शिवछत्रपती की, राजा शिवछत्रपती की, राजा शिवछत्रपती की जय. भवानी, जय शिवाजी, भवानी.
गजपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण श्रीपती, अष्टावधान अष्टप्रधान न्यायालंकार शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज राजा छत्रपती महाराजांचा जय असो.
हट्टच धरला की आप माझ्या हस्तेच या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करायचं होतं. मी त्यांना लगेचच शब्द दिला. मी सुद्धा थोडं भावूक झालो होतो की अशा काळात एवढं प्रेम देणारे फार लोक कमी असतात, पण रांजणगावच्या लोकांनी, सगळ्या संयोजकांनी सांगितलं की मला दुसरा आम्हाला कोण पाहुणा नको, तुम्हीच पाहिजे ते, आणि म्हणून मी स्वीकारलं. पण काही अपरिहार्य कारणामुळं मी आज कार्यक्रमाला येणार नव्हतो. कसं बसं तरी मी पोचलो आणि आताही काहीतरी अपरिहार्य कारण असल्यामुळे मला लवकर निघायचं म्हणून मी जास्त वेळ मी काही भाषण करणार नाही. पण मनापासून आपल्या सगळ्या संयोजकांचं मनापासून अभिनंदन करतो की एक छान सुंदर पुतळा आपण उभा केलेला आहे. पण या मूर्तीच्या माध्यमातून सुद्धा आपण, या पुतळ्याच्या माध्यमातून सुद्धा शिवजयंती असो किंवा वर्षातल्या अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा विचार हा लोकांच्या पर्यंत कसं रुजवू शकतो, शिवाजी महाराजांनी कुठल्या परिस्थितीत, कशा प्रतिकूल परिस्थितीत हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, या हिंदवी स्वराज्याच्या माध्यमातून आपलं स्वराज्य हे सुराज्य कसं व्हावं हा दृष्टिकोन, हे विजन आपल्या समोर ठेवलं. आज आपण जर पाहिलं असेल तर अनेक आपल्या सोयीनुसार शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आपल्या राजकीय असेल किंवा किंवा अनेक ठिकाणी वापर करत असतात, ते करून देत, काय पर्याय नाहीये. पण खऱ्या अर्थाने आपल्याला शिवाजी महाराजांचा अनेक जो विचार आहे, हिंदवी स्वराज्याचा विचार असेल किंबहुना हा स्वराज्याचा विचार असेल, हे स्वराज्य आपल्यासाठी का स्थापन केलं, कोणासाठी केलं, काय गरज होती, हे आपण याच्या पुढं कसं घेऊन जाऊ शकतो. शिवाजी महाराजांच्या लढाईच्या बरोबर त्यांचं संयोजन असेल, ऍडमिनिस्ट्रेशन असेल, किंबहुना सगळ्या सगळ्या मावळ्यांना देणारी ताकद असेल, 18 पगड जात 12 बलुतेदारांना देणारी ताकद असेल, 18 पगड 12 बलुतेदारांना पटवून दिलं की हे स्वराज्य तुमचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण आत्मचिंतन, आत्मसात करायला पाहिजेत आणि पुढे जायला पाहिजे. माझी विनंती आपल्या सर्वांना राहणार आहे. खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले सुद्धा त्याचं संवर्धन जतन कसं करता येईल याच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. लॉंग टर्म प्रोग्राम पाहिजे. आज 75 वर्ष होऊन गेले तरी आपण गडकोट किल्ल्यांसाठी ज्या पद्धतीने संवर्धन जतन करायला पाहिजे ते आजही झालं नाही. मला माझी स्वतःची प्रशंसा करायची नाही, पण मी मागं लागलो आणि शिवाजी महाराजांचा राजधानी रायगड किल्ला, दुर्गराज रायगड किल्ला, आज तिथं रायगड प्राधिकरण स्थापन झालं आणि आज तिथं काम सुरू झालेलं आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण एकदा याल पाहिजे रायगडला. मग तुम्ही 6 जूनच्या राज्याभिषेक सोहळ्याला या, किंबहुना वर्षभरात तुम्ही या आणि बघा तुम्ही शिवाजी महाराजांचं रायगड किल्ल्याचं संवर्धन जतन कसं चालू आहे. माझी सरकारला विनंती राहील, याच्या पूर्वी सुद्धा होती, पूर्वीच्या सरकारना सुद्धा, आताच्या सरकारना होती, एक रायगड मॉडेल प्रमाणे रायगड किल्ला, दुर्गराज रायगड किल्ल्याप्रमाणे बाकी किल्ल्यांचं सुद्धा संवर्धन जतन होणं गरजेचं आहे. तर ते आपले जिवंत स्मारक आहेत. आज जर उद्या ते सगळे किल्ले नामशेष झाले तर आपण उत्तर काय देणार शिवाजी महाराजांना? आणि म्हणून आपण सगळ्यांनी एक उठाव करायला पाहिजे की शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले, शिवाजी महाराजांनी ज्यांच्यामुळे आपण आज जीवित आहोत, ज्या शिवाजी महाराजांच्या सगळ्या किल्ल्यांसाठी, ज्या किल्ल्यांनी शिवाजी महाराजांना हिंदू स्वराज्याची कल्पना दिली, त्या गडकोट किल्ल्यांचं सुद्धा संवर्धन जतन होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आज आपण प्रण घेऊया की शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या माध्यमातून, आज तिथीच्या जयंतीच्या माध्यमातून आपण शिवाजी महाराजांचे हे जे 300 वर अधिक गडकोट किल्ले आहेत, त्या रायगड किल्ल्याप्रमाणे, दुर्गराज रायगड किल्ल्याप्रमाणे त्या सर्व शिवाजी महाराजांच्या गडकोट किल्ल्याचं संवर्धन जतन होऊया. आणि परत एकदा संयोजकांनी जो आग्रह दिला, जो आपण आपुलकीने मला इथं बोलवलं, याबद्दल मी सगळ्या संयोजकांचं, सगळ्या रांजणगावचं, कोणाचं व्यक्तिगत नाव घेत नाही, त्याचं मोठेपण सुद्धा बघा. मी म्हटलं कोणाचे नाव घ्यायची भाषण करा सांगा, ते म्हटलं कोणाचे नाव घेऊ नका, कोणाचे नाव घेऊ नका. सगळे म्हणले आम्ही सर्वजण सगळे रांजणगावांच्या एक रांजणगाव नुसतं एक नाव घेतलं तर आम्ही सगळे त्यात आलो. या संयोजकांचं सुद्धा कौतुक करतो. नाहीतर काय असतं, काय असतं, माझं नाव पुढे घ्या, या लोकांची नावं घ्या, यांची एक लिस्ट तिथे 10-12 जणांची, ते तिथं नाव वाचून दाखवा, म्हणजे आमचं सगळ्यांचं नाव पुढेच आहे. पण तुमचं सगळ्यांचं कौतुक आहे. इथं कोण मोठा नाही, शिवाजी महाराजांच्या पुढे आम्ही सगळेजण सारखं आहोत, आम्ही मावळे आहोत. हे तुम्ही आजच्या एका या कार्यक्रमाच्या माध्यमातून दाखवून दिलं. एक छोटी बाब आहे, पण एक विचार, एक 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 वैचारिकचा बाब आहे. आणि एक खऱ्या अर्थाने तुम्ही एक चांगलं उदाहरण सगळ्यांच्या पुढे दिलंय. मी परत केव्हा तरी येईल इथं आणि मला खरं म्हणजे आज मी बोलणार सुद्धा नव्हतो, मला माहीत, मी सांगू शकत नाही किती अपरिहार्य कारण आहे, पण मला आनंद वाटला की मी कालपर्यंत मी तुम्हाला सांगितलं मी येणार नाही, पण मला शिवाजी महाराजांनी मला बोलवलं वाटतं इथं आणि शिवाजी महाराजांनी माझ्या हस्ते ते माझं उद्घाटन करून घेतलं. मी मगाशी बोर्ड बघितला आणि मी आलो नसतो तर मला किती खतखत झाली असती की एवढं दुसरा कोण पाहुणा तरी बोलवलं नाही आणि मलाच बोलवलं. मी या कार्यक्रमात जर उपस्थित राहिलो नाही, माझी मनात एक खंत राहिली असती, एक दुःख वाटलं असतं मला, पण ते चुकून कशा कशा रीतीने असं मी भरून काढू शकलो आणि इथं आलो, याबद्दल मला सुद्धा एक आनंद आहे. माझ्यासाठी सुद्धा एक अविस्मरणीय प्रसंग आहे असं म्हटलं काही चुकीचं होणार नाही. आणि सगळ्यांना आज शिवजयंतीच्या निमित्ताने, तिथीच्या शिवजयंतीच्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. बाकीचे जे काही कार्यक्रम असतील ते जाऊन देत, होऊन देत, जोरात जल्लोष करा, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.